श्रीगोंदाकर संताप व्यक्त करतायत. कुठंतरी निवडणुकीच्या वेळी कॅनल फोडू असं आश्वासन देण्यात आलं होतं. आता सध्या पाण्याची भीषण टंचाई आहे, टँकर सुरू झालेले आहे, काय सांगा?
नाही, आता मी श्रीगोंद्यामध्ये मगाशी होतो, त्या ठिकाणी अनेक वक्त्यांनी भाषणामध्ये उल्लेख केला कशा चुका झाल्या जनतेच्या किंबहुना त्यांच्या. मी आता त्या गोष्टीवर न बोलण्यापेक्षा खरं लोकसभेमध्ये पाच वर्ष खासदार म्हणून एवढं प्रामाणिक काम मी केलं, त्या कालावधीमध्ये आश्वासनांना लोक बळी पडले, आश्वासनांमुळे लोकांचे आश्वासन आता पूर्ण नाही झाले आणि म्हणून थोडा वेळ जाऊन द्यावा लागतो. कालांतराने जेव्हा वेळ जातो तेव्हा लोकांना लक्षात येतं की यदा कदाचित आपण चूक तर नाही केली ना, ही भावना जनतेच्या मनामध्ये येते आणि ती अहिल्यानगर दक्षिण लोकसभेच्या प्रत्येक मतदाराच्या मनामध्ये आलेली आहे. मला विश्वास आहे की लवकरच याचा आपल्याला परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीमध्ये दिसेल. जसं विधानसभेमध्ये महायुतीला यश मिळालं तसंच स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील जनता ही महायुतीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलेली पाहायला मिळेल.
सध्या गड किल्ला मोहीम जोरदार सुरू आहे, ते त्या काय सांगाल सध्या?
नाही आता नाही आता प्रत्येक शासन आपलं आपलं धोरण बनवतं. अनेक वेळेस धोरण बनले गेले, धोरणाची अंमलबजावणी किती होते, कितपत होते हा एक संशोधनाचा विषय आहे. मला असं वाटतं की प्रत्येक लोकप्रतिनिधींनी किंबहुना प्रत्येक पालकमंत्र्यांनी त्या त्या जिल्ह्यामध्ये असलेले जे छत्रपती शिवाजी महाराज असत किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील यांचे जे काही गडकिल्ले असतील त्यांच्या सुशोभीकरणाचा जबाबदारी आणि आराखडा तयार करून राज्याला आणि केंद्राला सादर करावा, तर खरं आपण कुठेतरी एका अंतिम निष्कर्षापर्यंत पोहोचू शकतो. आरोप करणारे पण सत्ताधारी राहिलेले आहेत, त्यांनीही काही केलं नाही आणि आज आपण सत्तेमध्ये आल्यानंतर महायुती सरकारच्या वतीने आपण चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय, पण असंख्य अडचणी आहेत. बहुतांश गडकिल्ले या ठिकाणी एक तर पुरातन जे विभाग आहे त्यांच्याकडे असतात, त्यामुळे विकास होऊ शकत नाही. काही फॉरेस्ट जमिनी आहेत. आता इथं श्रीगोंद्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या त्या ठिकाणी असलेल्या किल्ल्याला तिथं वन विभागाची अडचण आहे, वन विभागाची परवानगी मिळत नाही. मी अनेक वेळेस निधी टाकायचा प्रयत्न केला. तर या सगळ्या गडकिल्ल्यांचा अभ्यास करून सगळ्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती माननीय मुख्यमंत्र्यांनी बैठक घ्यावी आणि सगळे विभागाचे जर विषय सोडले तर खरं महाराजांचे सर्व किल्ले हे विकसित होऊ शकतात आणि त्याच धोरणावर सगळ्यांनी काम केलं पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये तिसरी एक आघाडी निर्माण होती, बच्चू कडू, रा राजू शेट्टी आणि महादेव जानकर शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आता लढा उभा करतायत, कसं बघताय?
नाही नाही ठीक आहे, तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. तिसरी आघाडी, चौथी, पाचवी, सहावी, नववी सगळ्या आघाड्या करून झाल्यात लोकांच्या लोकसभेनंतर, लोकसभेच्या अगोदर. पण जनतेला विश्वास आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील आणि एकनाथ शिंदे साहेब असतील, सक्षम पद्धतीने महायुती काम करते. ठीक आहे, कालांतराने एखाद्या निर्णयाची अंमलबजावणी करायला वेळ लागतो, पण आज मोफत शेतकऱ्यांना वीज चालू आहे, कोणालाही वीज बिलाची सक्ती किंवा वसुली केली जात नाहीये. लाडक्या बहिणीची योजना चालू आहे, त्याच्यामध्ये काही निष्कर्ष आता फक्त बदलून त्याला कसं अजून सक्षम करता येईल अशा पद्धतीची योजना अजूनही कार्यरत आहे. एक काळ होता जेव्हा शासनाची आर्थिक परिस्थिती म्हणावी तितकी सक्षम नसल्या कारणाने अनेक कठोर पावलं उचलावे लागतात. जेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांचे स्वप्न आहे सौर ऊर्जेचं, जेव्हा हे संपूर्ण सौर ऊर्जेचा जो काही रिक्वायरमेंट पूर्ण होईल तेव्हा महाराष्ट्रामध्ये प्रचंड पैशाची बचत झाल्यानंतर अनेक शेतकऱ्यांसाठी सकारात्मक योजना राज्य सरकार करेल, पण त्याला वेळ द्यावा लागेल. सरकार येऊन सहा महिने झालेत आणि सहा महिन्यामध्ये लगेच आपण अपेक्षा करणं हे मला वाटतं की थोडंसं घाई घाईचं होतं. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की जे जेवढे शब्द विधानसभेमध्ये दिलेत ते सगळे महायुती पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
हे आठ लाख लाडक्या बहिणींचे जे आहे ते पा पंधराशे रुपये कट करून पाचशे रुपये देण्यात येणार आहे. त्यावरती संजय राऊत म्हणतात की आता लाडक्या बहिणींची किंमत हळूहळू शून्य होईल.
माननीय फडणवीस साहेबांनी अगोदरच उत्तर दिलेलं आहे, मैं मूर्खों को जवाब नहीं देता. तर आमच्या मुख्यमंत्री जेव्हा म्हटले की मैं मूर्खों को जवाब नहीं देता, तर मग आमचा विषयच येत नाही. तर आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली म्हणून आम्ही मूर्खांना उत्तर देत नाही.
दादा, ताल जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा काही गावांमध्ये पाण्याची टंचाई निर्माण झाली, तर जलजीवनचे कामं जे आहेत ते कुठेतरी पूर्ण झालेले नाहीत. अधिकाऱ्यांवर, ठेकेदारावर ठपका ठेवला जातो, तर कसं पाहता आणि कसं तुम्ही आदेश करणार आहे?
नाही, आता आरोप कोणत्या उद्देशाने झाला ते पाहणं गरजेचं आहे. आरोप करणारा सकाळी आरोप करून संध्याकाळी कॉन्ट्रॅक्टरला घरी बोलून घेत असेल तर तो खरं नेतृत्व करतोय का खरंच वास्तविकतेमध्ये जे पाण्याचं स्तोत्र यांनी शोधलं होतं जलजीवनच्या योजना आराखडा बनवताना त्या काळात दोषी झालेले आहेत लोक. माझं असं स्पष्ट मत आहे, मला राजकारण जरी करायचं नसलं तरी वास्तविकता बदलणार नाही. जलजीवन मिशनची सुरुवात महाराष्ट्रामध्ये सर्वेचं टेंडर काढणं, सर्वे करणं आणि ठेकेदार नेमणं या तिन्ही गोष्टी महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये झालेल्या घटना आहेत. तुम्ही कर्जत जामखेड पहा, सर्व ठेकेदार हे आमदार रोहित पवारांच्या लागेबांधे असलेले ठेकेदार आहेत. तुम्ही पुरावाही देऊ शकतो पाहिजे तेवढे. त्यानंतर पारनेरला तीच परिस्थिती होती, तत्कालीन आमदारांचे ठेकेदार त्या ठिकाणी नेमले गेले. आता कदाचित सरकार बदलल्यामुळे त्यांचं जे काही नुकसान झालं असेल त्यामुळे या सगळ्या गोष्टी उभारल्या जातात. या सगळ्या वादापेक्षा मी अनेक वेळेस याच्यावर आवाज उठवलेला आहे. जलजीवनचे कामं अनेक ठिकाणी पूर्ण झाले, काही ठिकाणी अपूर्ण राहिलेले आहेत, पण ठेकेदाराची वर्क ऑर्डर तुम्ही तारखा जर सगळ्या लक्षात घेतल्या तर ह्या तत्कालीन महाविकास आघाडी माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असतानाचे सगळे कामाची अलॉटमेंट आहे आणि त्यामुळे आता काम अलॉट झाल्यानंतर सरकार बदललं म्हणून आम्हाला यांनी बसवलेल्या लोकांकडून कामं करून घेण्याची नामुष्की आमच्यावर आली आणि म्हणून आता आम्ही यांच्याकडून काम करून घेण्याचा प्रयत्न करतोय. यदा कदाचित काही अपूर्तता राहिली असेल तर ती देखील पालकमंत्री महोदय त्याच्यावर लक्ष घालून आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लक्ष घालून आहेत आणि ते कामं पूर्वत्वाकडे आम्ही नेऊया.
हे ठाकरे गटाचे जे दोन प्रमुख नेते आहेत, चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यामध्ये वाद सुरू आहे. तो थेट वाद जो आहे तो मातोश्रीपर्यंत आता चंद्रकांत खैरे तक्रार घेऊन गेलेले आहेत अंबादास दानवेंची.
तर काय मातोश्रीवर तरी ऐकायला कोण आहे?
आणि ते तक्रार करून काय करणार आहेत? ते भांडू यासाठी राहिले की त्यांना बाहेर पडायचं लवकर, कुठेतरी दुसरीकडे जायला. ते काळजी करू नका, कुठेतरी दुसरीकडे दिसतील. हे आता एक फॅशन झाली की मी नाराज आहे, मी नाराज आहे, मी नाराज आहे. हे पहा, मातोश्रीची कार्यपद्धती बदलली का एवढ्या वर्षात? नाही. संजय राऊत बदलले का एवढ्या वर्षात? नाही. त्यामुळे नवीन काय होणार आहे तिकडे जाऊन? तर हे लोक फक्त काही ठराविक लोक जे तिथं अंतर्गत नाराज होते आणि आता चांगल्या नेतृत्वाकडे ज्यांना जायचं असेल ते लोक फक्त आता मीडियाच्या माध्यमातून भांडणं दाखवतायत आणि बाहेर पडतायत. कार्यकर्त्यांना समजून सांगावं लागतंय, पण या सगळ्यांच्या आतमधून बोलणी झालेली असेल असं माझं व्यक्तिशः मत आहे.
जलजीवन पंधरवडा आजपासून सुरू होतो, काय सांग?
नाही, जलसंपदा विभागाच्या माध्यमातून जलसंपदा मंत्री माननीय विखे पाटील.